सभापती महोदया, तळवडे, पिंपरी चिंचवड, पुणे येथील मे राणा इंजिनिअरिंग, ज्योतिबा नगर येथे स्पार्कल कॅन्डल तयार करण्याच्या कारखान्यात दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी स्फोट होऊन 6 महिला कामगार मृत्युमुखी पडल्याची व 10 कामगार जखमी झाल्याची दुर्घटना घडली. कारण ही घटना घडली की आपण जागे होतो, एखादी घटना झाली की आपण जागे होतो आणि मग काही काळानंतर ते विसरलं जातं. त्यामुळे तसं न होता शासन याच्यावरती निर्णय किती दिवसात करणार, किती दिवसात याची तपासणी केली जाईल आणि जे रेड झोन आहे त्या रेड झोनच्या संदर्भामध्ये सुद्धा शासन काही कारवाया करणार का?
की राज्याचे उपमुख्यमंत्री या नात्याने आणि आपला राज्यावरती आणि विशेषतः पुणे असेल, नागपूर असेल, ह्याच्याबद्दल जो शहरीकरण वाढणारा ज्यामध्ये बघण्याचा दृष्टिकोन आहे, त्यातून हे छोटे छोटे लघु उद्योग जे आहेत ह्याला आपण कसं मॉनिटर करू शकतो?
या रेड झोनमध्ये किंवा तत्सम अशा काही विभागामध्ये आपण कायदा करूया किंवा आपला हे काढूया की शासन तर मदत करेलच संवेदनशील म्हणून, तेवढीच रक्कम त्या मालकाने सुद्धा त्यांना द्यायला पाहिजे.
एक पिंपरी चिंचवड महापालिकेने तिथे काय काय एकूण अनधिकृत व्यवसाय चाललेत याच्याबद्दल जर सर्व्हे केलाय तर 3000च्या वर तिथे रेड झोनमध्ये अनधिकृत व्यवसाय चाललेले आहेत आणि त्याच्यापैकी काय शॉप ऍक्टनुसार एक परवानगी घेतली जाते आणि प्रत्यक्षामध्ये शटर बंद करून काय आज चालतं याची कल्पना ना महानगरपालिकेला आहे ना अन्य कुठल्या यंत्रणेला आहे, औद्योगिक विभागाला आहे.
माननीय सभापती महोदया, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत तळवडेमध्ये जी काही दुःखद घटना घडली, आपण स्वतः त्या ठिकाणी भेट दिली. सन्माननीय उमाताई खापरेंनी देखील त्या ठिकाणी भेट दिली आणि आज ही 97 अन्वये चर्चा या ठिकाणी उपस्थित करण्यात आली आहे. उमाताई खापरे, सन्माननीय सचिनभाऊ अहिर, सन्माननीय भाई जगताप यांनी यावर आपले विचार व्यक्त केले आहेत. आपणही काही मोलाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. मुळात दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी दुपारी साधारण 2:45 वाजता राणा फॅब्रिकेशन याच्या आतल्या बाजूला शिवराज एंटरप्राइजेसच्या जागेत हा स्फोट झालाय. म्हणजे हे बाहेर पाहिलं तर फॅब्रिकेशनचं दुकान वाटतं, पण आतमध्ये हा दुसरा उद्योगही त्या ठिकाणी सुरू होता ज्याच्यामध्ये हा स्फोट झाला. हा ॲक्च्युली स्पार्कल कॅन्डल बनवण्याचा व्यवसाय होता.
आणि सगळाच व्यवसाय हा पूर्णपणे विनापरवाना होता. स्फोटक आणि ज्वलनशील पदार्थांचा तिथे झालेला वापर यालाही कुठली परवानगी नव्हती, तेही बेकायदेशीर होतं. कामगारांच्या सुरक्षिततेच्या ज्या उपाययोजना कराव्या लागतात त्यातली कुठलीही उपाययोजना नव्हती. ही जी काही कंपनी आहे त्याचे मालक शुभांगी शरद सुतार आणि शरद सुतार असे दोघ जण आहेत आणि जागेचे मालक जन्नत नझीर शिकलगार आणि नझीर शिकलगार आहेत. स्फोटामध्ये 11 कामगारांचा मृत्यू झाला, 4 कामगार आणि एक मालक हे गंभीर जखमी झाले आणि संपूर्ण ज्यावेळेस याची पडताळणी करण्यात आली त्यावेळेस स्फोटक आणि ज्वालाग्राही पदार्थांचा विनापरवाना बेकायदेशीर वापर करून कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कुठल्याही उपाययोजना न केल्यामुळे या ठिकाणी ज्या प्रकारे भाई आपण सांगितलं की जो गुन्हा दाखल केला 304(2), 285, 286, 337, 338 सह एक्सप्लोजिव्ह ऍक्टच्या 1800 ऍक्टच्या कलम 5(9)(b) अनुसार देखील गुन्हा या ठिकाणी दाखल केलाय. आरोपींना अटक देखील त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि केवळ त्यांनाच नाही तर ज्यांनी हे नायट्रोसेल्युलोज आणि टायटेनियम पावडर हे ज्यांनी सप्लाय केली, कारण सप्लायरला देखील त्यांच्याकडे परवाना आहे की नाही हे बघून सप्लाय करण्याची आवश्यकता होती, तर त्यांच्यावर देखील कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सर्व जो काही मुद्देमाल आहे तो फॉरेन्सिक लॅबला आपण पाठवलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याच्यावर सगळी कारवाई जी आहे ती होते. या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर विविध जे कामगार कायदे आहेत या कामगार कायद्याच्या अंतर्गत देखील एक मोठी कारवाई ही त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कारण याच्यामध्ये कारखाने अधिनियम 1948चा कलम 68A, त्यानंतर नियम 4(4)(1) A, B, C, Maharashtra कारखाने नियम 1963, नियम 70(4), 63चा परत नियम 114, अशा विविध किंवा महाराष्ट्र दुकाने आस्थापना अधिनियम 2017, किमान वेतन अधिनियम 1948, वेगवेगळे जे काही नियम आहेत सगळ्याच नियमांचं उल्लंघन हे या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून त्या संदर्भात कारवाई करण्यात आली आहे. जे काही मुद्दे या ठिकाणी मांडण्यात आले ही वस्तुस्थिती आहे की ही जागा रेड झोनची आहे. आपल्याला माहिती आहे की पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये मुळातच पुणा हा सगळा आपला सदर्न कमांडचा एरिया असल्यामुळे सदर्न कमांडशी संबंधित वेगवेगळ्या आस्थापना आणि वेगवेगळे ज्याला कारखाने असं सगळं पुणे, पिंपरी चिंचवड या सगळ्या भागामध्ये आहे. आणि त्याच्या एका हद्दीपासनं एक विवक्षित जो डिस्टन्स असतो त्याला रेड झोन म्हणून घोषित केलं जातं. आणि या रेड झोनमध्ये खरं म्हणजे कुठल्याही प्रकारचा असा व्यवसाय करण्याची परवानगीच नाहीये. पण दुर्दैवाने याच्यात आता परिस्थिती अशी आहे की साधारणपणे 2008 साली अचानक हा रेड झोनची जागा वाढवण्यात आली आणि तेव्हापासनं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा डेव्हलपमेंट प्लॅन मधला युजर आणि रेड झोन यांचा एक कॉन्फ्लिक्ट तयार झाला आहे आणि वर्षानुवर्ष केंद्र सरकारशी त्या संदर्भातली चर्चा ही चाललेली आहे. पण आपले जे काही सैन्याचे लोक आहेत, मिलिटरीचे लोक आहेत, हे लोक काही रेड झोन कमी करायला तयार नाही. रेड झोन कमी केला नाही तर त्या ठिकाणी लोकांचे व्यवसाय आणि घरं हे मोठ्या प्रमाणात अफेक्ट होत आहेत. आणि या संदर्भात काही बैठका मागे देखील झाल्या, पण अद्याप तरी त्याचा तोडगा निघाला नाही. आणि म्हणून पहिल्यांदा तर मी आपल्याला आश्वस्त करतो की पुन्हा एकदा माननीय संरक्षण मंत्र्यांची वेळ घेण्यात येईल आणि रेड झोनच्या संदर्भात जो उमाताईंनी मुद्दा मांडलाय, आपण देखील जो मुद्दा मांडलाय आणि खरं म्हणजे विशेषतः पिंपरी चिंचवडच्या सगळ्याच लोकप्रतिनिधींची या संदर्भात महेशदादा लांडगे असतील, आमच्या जगतापताई असतील, सगळ्यांचाच तिथे आग्रह आहे. आणि म्हणून त्या संदर्भात एक बैठक ही निश्चितपणे केंद्रीय संरक्षण मंत्री महोदयांकडे त्या ठिकाणी घेण्यात येईल. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर मुळातच हे सगळे उद्योग हे एक प्रकारे बेकायदेशीरच आहेत, कारण यांना परवानग्या त्या ठिकाणी देता येत नाही. आता हे सगळे उद्योग जर काढून टाकले तर मोठ्या प्रमाणात ज्यांना रोजगार मिळतोय त्यांच्यावर देखील अन्याय होणार आहे आणि ते या आशेवर बसले की कधीतरी रेड झोन हटेल आणि आम्ही नियमित होऊ. आणि म्हणून आता या संदर्भात एक उपाय म्हणून एक मोठं सर्वेक्षण हातामध्ये घेण्यात आलेलं आहे. या सगळ्या उद्योगांचं सर्वेक्षण करून आपण ज्याप्रमाणे सुचवलं यातले धोकादायक उद्योग कुठले, त्या धोकादायक उद्योगांना मात्र त्या ठिकाणी कुठेतरी निर्बंध आपल्याला टाकावा लागेल. तर तो निर्बंध टाकण्याचं काम हे देखील निश्चितपणे केलं जाईल. आणि आपण जी दुसरी चांगली सूचना या ठिकाणी केलेली आहे की सीसीटीव्ही, तर जरूर याच्याही सूचना दिल्या जातील की त्या ठिकाणी जर सीसीटीव्ही लावले तर समोर दुकान वेगळं आणि आतमध्ये वेगळा व्यवसाय चाललाय अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी त्याच्यावर आपल्याला आळा आणता येईल. उमाताईंनी जे सांगितलं की रेड झोनच्या नोटिफिकेशनच्या संदर्भात जी काही माहिती प्रसिद्ध करायची आहे आणि ती आपण सांगितलं की विभागीय आयुक्तांकडे प्रलंबित आहे, तर विभागीय आयुक्तांना सूचना देण्यात येतील आणि तशा प्रकारची जी काही कारवाई त्यांच्याकडे प्रलंबित असेल ती त्यांनी तात्काळ करावी अशा प्रकारचं देखील त्या ठिकाणी निश्चितपणे सूचित केलं जाईल. खरं म्हणजे काही चांगल्या सूचना या ठिकाणी आल्या आहेत. सचिन भाऊंनी सांगितलं आणि ही देखील वास्तविकता आहे की मोठ्या प्रमाणात आपण जे काही उंच बिल्डिंग्सला मान्यता दिल्या, आता उंच बिल्डिंगला मान्यता देताना आता बिल्डिंग कोड असा आहे की एका विविक्षित उंचीनंतर त्याची फायरची जी व्यवस्था आहे ही फायर ब्रिगेडकडे नसते, तर ती त्या बिल्डिंगमध्येच तुम्हाला तयार करावी लागते, कारण फायर ब्रिगेडची एका उंचीनंतर जाण्याची क्षमता कमी असते. आणि म्हणून मग यात वेगवेगळ्या ज्या गोष्टी आल्या त्यातली एक महत्वाची गोष्ट आली रेफ्यूज एरिया, की बाबा उंच इमारतीतनं लोकांना लगेच बाहेर काढता येत नाही आणि त्यामुळे त्यांना एक मोकळा एरिया मिळावा आणि एक 3 फ्लोअर 4 फ्लोअर नंतर एक रेफ्यूज एरिया असावा की ज्याच्यामध्ये तिथल्या लोकांनी जमा झालं की मग त्या लोकांना शिड्या बिड्या लावून जे काय असेल त्यांनी काढता येईल. पण अनेक ठिकाणी या रेफ्यूज एरियाचा लोकांनी FSI मध्ये उपयोग करून टाकलाय, तिथे कोणी ऑफिस काढून टाकलाय, कोणी तिथे आपल्या बिल्डिंगचा क्लब काढलेला आहे. तर या संदर्भातही महानगरपालिका क्षेत्रांमध्ये सूचना देण्यात येतील आणि विशेषतः मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी, याचं कारण बाकी ठिकाणी तेवढ्या उंच बिल्डिंग्स नाही आहेत, पण मुंबई असेल, पुणे असेल किंवा ठाणे असेल, MMR रिजनच्या ज्या महानगरपालिका तिथे उंच बिल्डिंग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे त्याही ठिकाणी हे सांगण्यात येईल की ज्या ज्या बिल्डिंग प्लॅनला रेफ्यूज एरिया दिलेला आहे तर त्याचं काय सायकल असेल, 2 वर्षातनं 3 वर्षातनं कधीतरी एकदा इन्स्पेक्शन झालं पाहिजे की रिफ्यूज एरिया रिकामा आहे की नाही, किंवा मग एक सेल्फ सर्टिफिकेशनची तरी व्यवस्था त्या ठिकाणी आपण करून घेतली पाहिजे, जेणेकरून हा रेफ्यूज एरिया जर असला तर त्यातनं ज्या काही आग लागण्याच्या घटना आहेत त्या घटना त्या ठिकाणी आपल्याला कमी करता येतील. आपण एक बर्न वॉर्डच्या संदर्भात देखील महत्वाचा विषय मांडलेला आहे आणि जरूर आरोग्य विभागाशी चर्चा करून आणि साधारणपणे जिथे महानगरांमध्ये जिथे आग लागण्याच्या घटना जास्त घडतात तिथे आवश्यक बर्न वॉर्ड्स किती आहेत आणि तेवढी बेड्स आपल्याकडे उपलब्ध आहेत की नाही, सरकारी स्तरावर आपल्याला त्याला काय वाढवता येईल या संदर्भातल्या सूचना देखील आपण निश्चितपणे आरोग्य विभागाला या ठिकाणी देऊ. खरं म्हणजे आता आपण जी काही मदत त्यांना करता येईल ती मदत आपण केलीच आहे, पण जसं भाईंनी सांगितलं की आवश्यकता असेल तर आपण कायदा करून यांना अधिकची मदत ही दिली पाहिजे, तर यामध्ये भाई कायदा आहेच, कायदा आहे, फक्त काय झालंय की हे इलिगल असल्यामुळे तो कायदा लागूच नाहीये, तर त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्यावर जी काही कायदेशीर कारवाई आहे ती करता येते, पण त्यांना एम्प्लॉयरकडनं कम्पेन्सेशन देता येत नाही. आणि म्हणूनच आपण हे जसं लक्षात आलं तसं मग सानुग्रह अनुदान वगैरे अशा प्रकारचे मार्ग काढले, पण या परिवारांच्या पुनर्वासाकरता अधिकचं आपल्याला काय करता येईल हे देखील आपण बघू. पण मला असं वाटतं की या घटनेतनं हे निश्चित शिकण्यासारखं आहे की अशा प्रकारचा जो काही एरिया आहे इथे जे काही अनिर्बद्ध अशा प्रकारचं काम चाललेलं आहे कुठेतरी त्याच्यावर रेग्युलेशन आणलं पाहिजे. आणि मी सभागृहाला या ठिकाणी निश्चितपणे आश्वस्त करू इच्छितो की पहिल्या टप्प्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये घटना घडली असल्यामुळे तिथे या संदर्भातली कारवाई सुरू केली आहे. एवढीच नाही तर आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने 75,000 मालमत्तांचं सर्वेक्षण या निमित्ताने सुरू केलेलं आहे. त्यामुळे एक मॅसिव्ह सर्वेक्षण त्या ठिकाणी होत आहे. इतरही महानगरपालिकांना टप्प्याटप्प्याने अशा प्रकारचं सर्वेक्षण करायला सांगण्यात येईल.